राज्य शासनाच्या वतीने अधिस्वीकृतीधारक पत्रकार, दिव्यांग आणि सवलतीस पात्र विविध पुरस्कार प्राप्त व्यक्तींना एस टी महामंडळाच्या बसेसमध्ये मोफत प्रवासासाठी दोन हजार वीस एकवीस मध्ये वितरित स्मार्ट कार्डची वर्षभराची मुदत संपल्यानंतर ते कायमस्वरूपी बंद करण्यात आले आहेत. परंतु तरी आठ ते दहा हजारात बनावट स्मार्ट कार्ड काढून नाशिक जिल्ह्यात शंभरहून अधिक तोतया पत्रकार, दिव्यांग मोफत प्रवासाचा लाभ उठवत शासनाची फसवणूक करत आहे. निफाडमध्ये हे बनावट कार्ड देणारी टोळी कार्यरत आहे. नाशिक जिल्ह्यात एकशे एकोणीस आधी स्वीकृतीधारक पत्रकार आहेत. यामध्ये दैनिकांसह वृत्तवाहिन्यांच्या प्रतिनिधींचा समावेश आहे. महामंडळाकडून अधिस्वीकृत धारकांच्या मूळ प्रतीची रेकॉर्डला नोंद करून वर्तमानपत्राचे ओळखपत्र, आधार कार्डची प्रत सोबत घेऊन त्याची खात्री पटल्यानंतरच मोफत प्रवाशांचे कार्ड वितरित केले जाते. एप्रिल दोन हजार एकवीस नंतर स्मार्ट कार्ड बंद करण्यात आले. त्याऐवजी साधे ओळखपत्र देण्यात आले. तरीही नाशिक शहरासह निफाड, लासलगाव, सिन्नर, येवला, कोपरगाव भागात तोतया पत्रकारांकडून बनावट स्मार्ट कार्डद्वारे विनातिकीट प्रवास केला जात आहे. वाहकांनी हे कार्ड जप्त करण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्याशी वाद घालण्याचा प्रसंग घडत आहे. लासलगाव आगारातील एका वाहकाने दहाहून अधिक बनावट स्मार्ट कार्डचे फोटो काढले असता संबंधितांनी तिकीट काढून प्रवास केला. मात्र वाहकालाच तुझीच बदली करतो अशी धमकी देखील दिली आहे. तरी यावर राज्य शासन कारवाई करणार का याकडे पाहणे महत्त्वाचे आहे.